अध्याय सात. श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तमोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपे करोण अल्पवर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान श्रवणी आदर धरावा. अक्कले कोटी मालोजी नृपती समर्थचरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती जाणो नियती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी श्रवण करीती दिवसनिशी, शास्त्री हेरळी करादिकांसी वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषणे वेदांतावरी करुनी लोका उपदेशती. कैकांचे भ्रम दवडिले, परधर्मोपदेशका जिंकिले, कुमार्गवर्तियांसी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यांसी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी. बहुत करोनी खटपटी बुवांसी शेवटी आणिले. नृपावडे वेदांत बुवा त्यात पारंगत, भाषणे श्रोत्यांचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती, तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. अमृतानुभवादि ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात, कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे. त्यांचे करोनी विवरण संतोषित केले सर्वजन. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढिले लोकांत स्तुती करीती समस्त जन. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार, ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठजन सांगाती कित्येक होते त्यावेळी. पहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकूनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले.
तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता यती आणि करिता त्याची भक्ती, परी हा भ्रम तुम्हा प्रती पडला असे सत्यची. पाहुनी तुम्हचे अज्ञान याचे वाढिले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मानी स्वामींसी तुच्छ मानिती. नित्यनियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारसी दोघौजण तेही निद्रिस्थ झाले. निद्रा लागली बुवांसी, लोटली काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडिलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढोनी असंख्य, महाविषारी त्यातुनी एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक ना बोलवे. जवळी होते जे पारसी, जागृती आली तयांसी. त्यांनी धरोनी बुवांसी सावध केले त्यावेळी. हृदय धडा धडा उडू लागले, घर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणोनी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदखद्दा स्वामी हासले. मग काय बोलिता यतीश्वर, ब्रह्मपदी तदाकार होईण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपदी जाणसी कैसे. ब्रह्मपदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नायेची. बुवांसी पटली खूण, धरिले तत्काळ स्वामी चरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. त्या समयापासोनी भक्ती जडली स्वामी चरणी, अहंकार गेला पळोनी ब्रह्मपदायोग्य झाहले. स्वामी चरित्र महासागर त्यातुनी मुक्ते निवडुनी सुंदर, त्याचा करुनिया हार अर्पी शंकर विष्णू कवी. इति श्री स्वामी चरित्र महासागर नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवती. जय जय श्री swami samarth.